सामाजिक कार्यकर्ते पत्रकार राजेंद्र ढाले यांनी आपला वाढदिवस एकटी संस्था उजळाईवाडी कोल्हापूर येथे निराधार वृद्ध व्यक्तींसोबत साजरा केला. या निराधार वृद्धाश्रमात असणाऱ्या वृद्धांना त्यांनी अन्नदान केलं. यावेळी त्यांनी स्वतः या वृद्ध लोकांना जेवायला वाढत आपली सामाजिक बांधिलकी जोपासली. तसेच RPI जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे यांनी त्यांना निवासस्थानी भेटत आपल्या सामाजिक, राजकीय व पत्रकारिता क्षेत्रात भरीव काम करावं अशा शुभेच्छा दिल्या. राजेंद्र ढाले हे आपला आणि आपल्या तीनही मुलींचा वाढदिवस घरी साजरा न करता सामाजिक कार्यातूनच साजरा करतात. याआधीही मूकबधीर, कर्णबधीर, मतिमंद मुलांसोबत त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला. तर राधानगरी तालुक्यातील भैरीबांबर येथील तांड्यावर जात त्यांनी सहकुटुंब अन्नदान केलं होतं. आपला वाढदिवस हा समाजातील तळागाळातील गरजू लोकांसोबत साजरा केल्याने मनाला एक आत्मिक समाधान लाभत असल्याची त्यांची भावना आहे. एकटी संस्थेच्या वतीनेही त्यांना पुष्पगुच्छ देत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमात गोकुळ शिरगाव पोलीस स्टेशनचे PSI Digambar Gaikwad हे प्रमुख उपस्थित होते. तर भारतीय बौद्ध सभा बेळगाव जिल्हा अध्यक्ष महेश धम्मरक्षित, RPI Athawale गटाचे जिल्हा सचिव बाळासाहेब सोरटे, RPI Nipani विभाग अध्यक्ष बाजीराव कांबळे, RPIचे ज्येष्ठ कार्यकर्ते के पंडित, भगवान कांबळे, RPI रिक्षा युनियनचे अध्यक्ष उदय कांबळे, RPI T cell IT cell Karveer तालुका अध्यक्ष विक्रम ढाले, गौतम ढाले, दत्ता पाटील आणि राजेंद्र ढाले यांचा परिवार सहभागी झाला होता. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.